मिरज कृष्णा नदी दुथडी भरून वाहू लागली. कृष्णा घाटावर पातळी 40 फुटांवर. स्मशानभूमी परिसरात पाणी शिरलं. पूरपरिस्थितीबाबत प्रशासनाचे मिरजेकडे दुर्लक्ष होत असल्याची योगेंद्र थोरात यांनी नाराजी व्यक्त केली. सध्या संततधार पाऊस सुरू असल्याने मिरज कृष्णा घाट येथे कृष्णा नदी दुथडी भरून वाहत असून पाण्याच्या पातळीत झपाट्यानं वाढ होते आहे. आज पाण्याची पातळी 40 फुटांवर गेलेली असून कृष्णा नदीचे पाणी स्मशानभूमी परिसरात पसरू लागलं आहे. नदीकाठी असणाऱ्या शेतात पाणी शिरू लागल्याने शेतकऱ्यांनी शेती साधने सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करण्यास सुरुवात केली आहे. पूरपट्ट्यातील कृष्णा घाट, राजीव गांधी नगरसह विस्तारित भागात 2019 आणि 2021मध्ये महापुराचं पाणी शिरलं होतं. यावेळी नगरसेवक तसेच स्थानिक नागरिकांनी महापालिका अग्निशमन दलाच्या जवानांना घेऊन मोठ्या प्रमाणात बचाव कार्य केल्याने जीवितहानी टळली होती. आणि याची आठवण करून देत माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी SANGLI जिल्हा प्रशासनावर नाराजी व्यक्त करत ड्रोनद्वारे कृष्णा घाट तसेच पूरपट्ट्यातील भागाचा सर्वे करून जिल्हा प्रशासनाने योग्य उपाययोजना कराव्यात अशी मागणी केली आहे.
मिरज येथे कृष्णा नदी पात्राच्या बाहेर पडलेली आहे, आपण पाहू शकताय. आज 39.5 एवढी लेवल आहे. SANGLIमध्ये 25 आहे, तर आमच्या इथे 39 वर गेलेली आहे. SANGLIपेक्षा 10 ते 12 फुटानं लेवल जास्त आहे. नदीकाठची शेती आहे ती पाण्याखाली चाललेली आहे. मागच्या वर्षी याच वेळेला कुर्णे मळ्याचा रस्ता बंद झाला होता, तो काय अजून झालेला नाही. मात्र पाणी झपाट्यानं वाढतंय. गेल्या 2 दिवसात पातळी 9 ते 10 फुटानं वाढलेली आहे. पाणी पात्राबाहेर गेलेलं आहे. माननीय आयुक्त तथा प्रशासक यांची इथं नजर आहे, कॅमेऱ्याने नजर आहे, लोकांचं नजर आहे आणि मी आमच्या लोकांनाही सावध ठेवलेलं आहे. एक नगरसेवक म्हणून मी आमच्या लोकांना सगळ्या इथल्या नदीकाठच्या सूचना पण दिलेल्या आहेत. आणि याच्या आधीचे 2 पूर, 19चा असेल त्याच्या आधीचा असेल, त्यामुळे लोकही सतर्क आहेत. जीवितहानी होणार नाही, मनुष्य प्राणीहानी होणार नाही. मात्र पिकांचं नुकसान आत्तापासून चालू झालेलं आहे. तेव्हा माननीय कलेक्टर साहेबांना माझी विनंती असेल की कृष्णाघाट मिरज इकडे पण थोडं लक्ष दिलं पाहिजे, प्रशासकांनी लक्ष दिलं पाहिजे. सगळ्यांचं लक्ष SANGLIतच आहे, तर इथंही शेती आहे, इथंही लोक राहतात, तेव्हा आमचं तर लक्ष आहेच, मात्र प्रशासनानंही प्रामुख्याने लक्ष द्यावं. कारण आपण बघू शकता की 2च दिवसात जर असंच पाणी वाढत राहिलं तर पुलाला पाणी टच होईल. त्यामुळे मिरजकडे प्रशासनानं विशेष लक्ष द्यावं अशी आमची विनंती. 2019च्या पुलात आपण पाहिलं असेल की गावठाणामध्ये या सार्वजनिक टॉयलेटच्या दिशेनं पाणी घुसलं होतं, तर तिथून आपण एक असा चढ निर्माण केलेला आहे की गेले 4 ते 5 वर्ष पाणी तिकडून गेलेलं नाही. मात्र हे असं कुंभारमळा असेल, राजीव गांधी नगर असेल, त्या साईडनं वेढा पडून हे मेन रोडवर पाणी येत असतं. आणि इथं जवळजवळ घाटावर 300 कुटुंब आहेत, 324 कुटुंब आहेत, यांचा मिरज शहराशी संपर्क तुटत असतो. तर माझी माननीय आयुक्त साहेबांना विनंती आहे की ड्रोनच्या साहाय्यानं आपण पाणी कुठं पसरत आहे आणि त्यानुसार आपण उपाययोजना करावा ही विनंती.
Bureau report, SBN Marathi, Miraj.